मी भोरटक्के, बी I Bhortakke, शाखा अधिकारी, माणिकडोह धरण.
काय ठरलेलं आहे आता? पाण्याचा विसर्ग अजून देखील सुरू आहे, आज बंद होणार होता अशी चर्चा ऐकली होती.
आज आपण आता साडेतीन वाजेच्या दरम्यान आपल्याला जो कंटेंट डिझायर आहे, जेवढे वरतून आदेश आहेत तेवढे लेव्हल आल्यानंतर आपण तीन साडेतीनच्या दरम्यान बंद करणार आहोत.
आता परत काय इन्फॉर्मेशन, अजून जास्त वेळ पाणी सोडायचं किंवा काय की सक्त सूचना दिल्यात तीनला बंद करायचं?
नाही, बंद करायचं. आपल्या कंटेंटला पाण्याची लेवल आली की आपण पाणी बंद करणार.
पाणी नियोजन कुठंतरी चुकतंय असं काही लोक तालुक्यातली चर्चा करतायत, काय सांग?
पाणी नियोजनाचा विषय हा कालवा सल्लागार समितीत ठरत असतो, त्याच्याबद्दल मी त्याच्यात काही बोलू शकत नाही.
तुमच्या अनुभवाने ते असं काय वाटतं तुम्हाला, आता हे जे जलसाठा आता आहे या धरणामध्ये योग्य आहे की कसं काय जास्त पाणी सोडले?
नाही, आता ते माझ्या हातात नाही ना ठरवणं.
नाही, ठीक आहे. गेल्या वर्षी ह्याच दिवशी असलेला साठा व आताचा साठा काय तफावत आहे?
या गेल्या वेळेसपेक्षा आपण दोन टक्के अजून प्लसमध्ये आहे. आता इथनं पुढचं जे पाणी आहे ते पिण्यासाठी आपण जुन्नर नगरपालिका आपलं एन आय कस्टमर आहे, बिगर शेती ग्राहक आहे, त्यांचा जुन्नर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी आपण आता हे पाणी पुढे वापरणार आहोत.
जे सांगतात ना
सरांचं असं म्हणणं आहे की गेल्या वेळी ह्या दिवशीपेक्षा दोन टक्के जास्तीचा पाणी साठा आहे.
खोटे, त्यांच्या समोर मी सांगतो खोटे. गुडघाभर पाणी आहे, दोन टक्के साठ टक्के कसलं, दो- दोन तीन टक्के पाणी असणार आहे. खोटं बोलतायत ते, कागद यांचा खोटा बोलतो. खरं म्हणजे पाणीच नाही तिथे. अं, हे घे ना व्हिडिओ घे ना त्याचा, पाणी नाही तिथं. पाणी असताना कशाला हे आम्ही म्हणून पाणी नाही म्हणून.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आम्ही माणिकडोह धरणावर या ठिकाणी आलेलो आहोत. जय शिवराय शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर गणपतराव डुंबरे साहेब यांनी एकला चलो आंदोलन पुकारलं होतं. माणिकडोह धरणातून जो विसर्ग चालू आहे त्यामुळे धरणातील पाणीसाठा कमी होत चाललाय, म्हणून तो जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना भविष्यात पाणी टंचाई भासू नये म्हणून डॉक्टर साहेबांनी धरणात उडी मारून शासनाच्या लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही माणिकडोह धरणावर आलो होतो. खरं तर आंदोलन एकला चलो होतं, म्हणजे डॉक्टर साहेब स्वतः एकटे येऊन त्या ठिकाणी धरणात उडी मारणार होते, परंतु शेतकरी संघटना म्हणून, शेतकरी मनसे शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्यांच्या समवेत या ठिकाणी आम्ही सर्वजण आलो होतो. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही आज पाणी त्या ठिकाणी बंद करू, पाण्याचा विसर्ग बंद करू. त्यांनी सांगितलं धरणामध्ये सात टक्के पाणी साठा आहे, परंतु वास्तविक त्या ठिकाणी परिस्थिती तशी नाही. डॉक्टर साहेबांनी देखील सांगितलेलं आहे. आमचा मुद्दा आहे धरणामध्ये जमिनी या जुन्नर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या गेल्या, शेतकरी भूमिहीन झाले आणि त्या शेतकऱ्यांनी जर पाणी मिळत नसेल, जे शेतकरी आपले जुन्नर तालुक्यातले आहेत, मग ऊसाची शेती असेल, फळबागा असतील, या बारामाही असतात, त्या बारामाही पिकांना देखील पाणी मिळणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं नोव्हेंबर महिन्यापासून तरकारी मालाचे बाजारभाव पडतात, ते डायरेक्ट मार्च, एप्रिल, मे मध्ये ज्या लागवडी होतात त्याच लागवडी झाल्यानंतर पुढं त्या बाजारभाव मिळतो, अन्यथा त्या भांडवल देखील मालाचं फिटलं जात नाही. म्हणून या काळामध्ये जर तरकारीच्या लागवडी झाल्या तर शेतकऱ्यांना थोडंफार उत्पन्न मिळत असतं. धरणामध्ये जर जमिनी आपल्या गेल्या असतील तर आपल्याला पाणी मिळणं हे आपला हक्क आहे. म्हणून आज मी शासनाचं लक्ष वेधण्यासाठी त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यांना पाणी किती उपलब्ध आहे आणि शेतकरी प्रतिनिधी म्हणून आज या ठिकाणी आलो होतो. आम्ही धरणामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, पण अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की पाणी आम्ही तात्काळ बंद करू आणि आपण आंदोलन थोडंसं स्थगित करावं किंवा समाप्त करावं, म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन समाप्त केले. यापुढील काळामध्ये जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी योग्य वेळेवर मिळालं पाहिजे, त्याचप्रमाणे पिण्यासाठी देखील पाणी मिळालं पाहिजे. जर पाणी मिळालं नाही तर यापुढील आंदोलन अतिशय तीव्र असेल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने देखील या ठिकाणी सांगतो, भविष्य काळात जर पाणी टंचाई जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना भासली तर खळखट्याक आंदोलन आम्ही करू.